महाराष्ट्रातील राजकारणाचा इतिहास बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या अस्मितेच्या मुद्द्यावर शिवसेना पक्षाची स्थापना करत राज्याच्या राजकारणात अल्पावधीतच दबदबा निर्माण केला. मराठी माणसाच्या हितासाठी लढणारा लढवय्या नेता अशी बाळासाहेब ठाकरे यांची ख्याती होती. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा राजकीय वारसा त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे, नातू आदित्य ठाकरे आणि पुतण्या राज ठाकरे पुढे चालवताना दिसत आहेत. पण बाळासाहेब ठाकरे यांचा दुसरा मुलगा जयदेव ठाकरे हे राजकारणापासून दूर आहेत. त्यांचे लग्न सामाजिक कार्यकर्त्या आणि चित्रपट निर्मात्या Smita Thackeray यांच्याशी झालं. त्यांचा मुलगा ऐश्वर्य आता बॉलिवूडमध्ये करिअर करण्यास सज्ज झाला आहे. त्याचा पहिला सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. बाळासाहेबांचा हा नातू राजकारणात न येता सिनेक्षेत्रात आपलं नशीब आजमावत आहे. कॉलेजमध्ये शिक्षण घेत असल्यापासूनच ऐश्वर्याला अभिनय क्षेत्रात करिअर करायचं होतं. याच आवडीतून महाविद्यालयात असताना त्याने अनेक नाटकांमध्ये काम केलं होतं. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याने चित्रपट निर्मितीचे प्रशिक्षणही घेतले आहे. त्याने बाजीराव मस्तानी या गाजलेल्या हिंदी सिनेमासाठी असिस्टंट दिग्दर्शक म्हणून काम केलं आहे. आता तो निशांची या हिंदी चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात करत आहे. निशांची या चित्रपटाचा दमदार ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आहे. या ट्रेलरमध्ये aishwarya Thackeray दुहेरी भूमिकेत दिसतोय. त्यानं बबलू आणि डबलू या जुळ्या भावांची भूमिका साकारली आहे. हा ट्रेलर लोकांना खूप आवडला असून ऐश्वर्याच्या अभिनयाचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे. ट्रेलरने 3 दिवसात 20 मिलियन व्ह्यूज मिळवले आहेत. ख्यातनाम दिग्दर्शक अनुराग कश्यप यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. येत्या 19 सप्टेंबर रोजी हा सिनेमागृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. मोठी राजकीय पार्श्वभूमी असतानाही ऐश्वर्या ठाकरेला राजकारणात कोणताही रस नाही. अभिनयाकडे ओढा असलेल्या ऐश्वर्या ठाकरेने तेच करिअर निवडलं. अशा प्रकारे बाळासाहेब ठाकरे यांचा हा नातू आपल्या कुटुंबाचा राजकीय वारसा सोडून एका नव्या क्षेत्रात पदार्पण करत आहे.